2014ला मी इच्छुक होतो, 2019ला इच्छुक होतो. दोन्ही वेळेला माझ्या पक्षप्रमुखांनी मला सांगितलं असेल की विजय थांबा, ठीक आहे, आपण पुढे चला. त्या त्या वेळेला मी पक्षाशी प्रामाणिक राहून प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं. उमेदवार कसे जरी असले तरी त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मग साम दाम दंड भेद नीती सगळ्या नीतींचा अवलंब करून शिवसेनेचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे आणि उमेदवार निवडून आले पाहिजे याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत राहिलो. आज पण मला एक वर्षभरापूर्वीच आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, माझ्या साहेबांनी मला बोलवलं होतं आणि मला एक वर्षभरापूर्वी सांगितलं होतं डिसेंबर महिन्यामध्ये की विजय चला, आता तुम्हाला तयारी करायची आहे, तुम्हाला लढायचं आहे, जोरात कामाला लागा. मी निश्चितच त्या दिवसापासून पायाला घुंगरं लावून मी जनतेच्या दरबारामध्ये धाव धाव धावत होतो, पळ पळ पळत होतो. 2 महिन्यापूर्वी ज्या वेळेला शिवसेनेचं अधिवेशन होतं त्याच्यापूर्वी पण मला एक महिना अगोदर मला शिवसेना पक्षप्रमुखांनी बोलवलं होतं. त्यावेळेला त्या ठिकाणी राऊत साहेब पण होते आणि त्यांच्या समक्ष मला उद्धव साहेबांनी मला सांगितलं होतं की विजय, काय काय तयारी केली, तुम्ही लढता, काय काय कुठं कुठं फिरता, काय काय करता, या सगळ्या गोष्टी मी त्यावेळेला साहेबांना सांगितलं होतं. साहेब, जे काही निवडणुकीचे तंत्रमंत्र असतात ते सगळं मी जाणतो. गेले 15-20 वर्ष निवडणुका मी जवळून पाहतो. मी बराच काळ नगराध्यक्ष राहिलो आहे, नगरपालिकेमध्ये सगळ्या बॉडी माझ्या निवडून आणत राहिलो आहे. मग पंचायत समित्या असतील, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, ह्या सगळ्यांकडे लक्ष केंद्रित करून मी या सगळ्या निवडणुका कशा जिंकायच्या त्याचे सगळे तंत्रमंत्र मला माहिती आहे. त्याच्यामुळं माझी निवडणूक मी अंगावर घेऊन करणारे साहेब, तुम्ही काळजी करू नका, असा शब्द मी साहेबांना स्वतः दिला. असं असताना कालपर्यंत 100% माझं नाव त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, माझं नाव त्या ठिकाणी होतं. संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये 7-8 सर्वे झालेले आहेत, विविध वेगवेगळ्या पक्षांनी सर्वे केलेत. आपण सर्वांना आपल्याला ते ज्ञात आहे. मी पण माझा स्वतःचा सर्वे केला आहे आणि त्या सर्वेमध्ये तुम्ही बघितलं असेल की निश्चितच विजय करंजकर हे नाव प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये नाव पोचलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणून विजय करंजकर ह्याच नावाची पसंती 100% येत होती. आणि प्रत्येक सर्वेमध्ये, तसे मी सर्वे साबित पण करू देऊ शकतो. आमचे बरेच पत्रकार मित्र आहे, पत्रकार मित्रांनी पण अनेकदा मला या गोष्टी सांगितल्या आहे की आप्पा तुमचंच नाव सर्वेमध्ये सगळीकडे, आणि म्हणजे इंडिया TV, NDTV यांनी जे सर्वे झाले त्याच्यामध्ये सुद्धा आपण अग्रेसिव्ह होतो, नाव पुढे होतं. असं असताना आपण आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलो, एकनिष्ठ आहे, एकनिष्ठ राहील याची शाश्वती मला आहे. परंतु एकनिष्ठा कुठपर्यंत ठेवावी निष्ठेचं फलित काय व्हावं याचा सुद्धा विचार आज मला सकाळपासून माझ्या कार्यकर्त्यांनी मला ताई ताई करून सोडलेला आहे. ठीक आहे, मी त्यांना सांगितलं आहे की मी 2 दिवस आपण वाट बघा, काळजी करू नका. मी एकदा तरी आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांची भेट घेईल आणि त्यांना निश्चितपणे किंवा हे का, हे असं का होतंय, जे लोक इच्छुक नाही आहे, ज्या लोकांची इच्छा होऊ शकत नाही आहे, अशा लोकांना तुम्ही माळा घालताय म्हणजे हा नेमका काय पक्षामध्ये काय हे आहे, तर त्याचा मला अधिकार आहे. मी साहेबांना निश्चितपणे तो विचारल, मी साहेबांकडे जाणार आहे. तत्पूर्वी मला फक्त एवढंच, मी कार्यकर्त्यांना एवढंच फक्त सांगतोय की बाबा रे, आपण आत्तापर्यंत निष्ठेने राहिलो, निष्ठा ही आपली कुठेही विकू दिली नाही. मी 13 वर्ष शिवसेनेचा जिल्हा प्रमुख राहिलो. 13 वर्षामध्ये अनेकांना जिल्हा परिषदेचे तिकीट दिले असतील, अनेकांना पंचायत समित्यांचे तिकीट दिले असतील, अनेकांना नगरपालिका महानगरपालिकेचे तिकीट दिले असतील, परंतु आजपर्यंत माझ्या 13 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोणीही असं म्हणू शकलं नाही की माझं तिकीट विजय करंजकरनी माझा चहा पिऊन मला दिलंय. त्याच्यामुळं मला वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या त्या वाक्याची मला जाणीव आहे. साहेब म्हणायचे, पैसा येईल जाईल, पैसा गेला तर पुन्हा कमवता येईल, पण एकदा का इज्जत गेली तर ती पुन्हा कमवता येणार नाही. त्या दृष्टीनं मी आत्तापर्यंत वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या त्या वाक्याप्रमाणे प्रचंड इज्जत कमावत आलो. मी इज्जतदार आहे आणि मी खुद्दार आहे, गद्दार नाही आहे. परंतु वेळप्रसंगी जर माझ्या बाळासाहेबांचं ते पण वाक्य आहे, अन्याय सहन करणाऱ्यापेक्षा अन्यायाला वाचा फोडणारा सैनिक मला अधिक जवळचा, अधिक उत्तमतम. त्याच्यामुळं भविष्य हे सर्वांना असतं, कोणाच्या भविष्याशी खेळणं काही लोकांनी हे वास्तविक पाहता चुकीचं आहे. मी बघेल, अजून आपल्याला दिवस काही गेले नाही, अजून खूप वेळ आहे माझ्या पुढे. आणि सर्व कार्यकर्त्यांना एवढंच सांगेल की चला ठीक आहे, काही निर्णय उलटे पालटे होत असतात, परंतु काही वेळेला काही ठिकाणी वाट बघावी लागते आणि आपण सुद्धा सगळे वाट बघाल अशी माझी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे. म्हणून मी ही पत्रकार परिषद घेतली आहे. मी माझ्या पत्रकार बांधवांना सुद्धा सांगेल की आताताईपणा करण्यापेक्षा निर्णय क्षम, मला माहिती आहे माझी निर्णय क्षमता आणि मी 100% निर्णय घेईल तर मी जिंकण्यासाठीच घेईन आणि मी जिंकून येऊन दाखवल. ती ताकद आपली आहे. आणि जर समजा तशी ताकदच दाखवून द्यायची वेळ असेल तर मग परमेश्वराने ठरवलं तर ते मला काही सांगता येणार नाही. एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगतो. बोला.
आप्पा, अजून देखील तुम्ही आशावादी आहात का? आपल्याला असं वाटतं का निवडणुकीला अजून साधारणतः 20-25 दिवस उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आहे, आपल्याला असं वाटतं का उद्धव ठाकरे यांच्या कुठेतरी मनामध्ये बदल होईल आणि आपल्याला पुन्हा एकदा उमेदवारी मिळेल?
बदल होणं न होणं ते मी काही नैसर्गिक आपत्ती तयार करणाऱ्यांपैकी नाही आहे. जसं म्हणतो ना, खम ठोक ठेलता है जब नर पर्वत के जाते पाव उखड़, मानव जब जोर लगाता है पत्थर पानी बन जाता है. मला त्या वाक्याप्रमाणे दगडातून पण पाणी काढायची ताकद माझ्यामध्ये आहे आणि मी 100% येणाऱ्या काळामध्ये ते करून दाखवेल. नाही, प्रश्न असा आहे की मी 2014ला इच्छुक होतो, 2019ला इच्छुक होतो. त्या दोन्ही वेळेला मी पक्षप्रमुखांच्या आदेशानंतर मी थांबलो होतो. परंतु आता ही जी चालू वेळची ही निवडणूक होती, एक वर्षभरापूर्वीच मला शिवसेना पक्षप्रमुखांनी सांगितलं होतं की विजय, तुम्हाला ही निवडणूक लढायची आणि तुम्ही कामाला लागा. त्याच्यानंतर आताही मध्यंतरी 2 महिन्या 3 महिन्यापूर्वी ज्यावेळेला हे शिवसेनेचं अधिवेशन होतं, अधिवेशनापूर्वी मला उद्धव साहेबांनी सांगितलं होतं का विजय, तुम्ही फिरताय ना, मी सगळं साहेबांना सगळे रिपोर्टिंग केले होते की साहेब मी फिरतोय आणि सगळं तयार आहे माझ्या, मी करतोय. मग त्या निवडणुकीमध्ये साम दाम दंड भेद नीती या सगळ्या गोष्टी माणसाला अपेक्षित म्हणजे अवलंबाव्या लागतात. त्या सगळ्या गोष्टींची तयारी माझी पूर्ण झाली. हे सगळं मी गेल्या 15 दिवसापूर्वी आपले राऊत साहेब ज्यावेळेला इथं आले होते त्यांनाही ते सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. असं असताना हे अचानक काल परवा काहीतरी बदल घडतात आणि लगेच एखाद्या चालू कामामध्ये खिळा काढून घ्यायचं काम केलं जातं. हे कुठेतरी घातक आहे, पक्षासाठी घातक आहे आणि चुकीचं काम आहे. मी मग पक्षाच्या काही वरिष्ठ नेत्यांशी पण ह्या विषयावरती बोललो, परंतु त्या लोकांचं सुद्धा मत असंच पडलं की हे अत्यंत घातक काम आहे आणि चांगलं पक्षासाठी चांगलं नाही आहे. त्याच्यामुळं आज मला बऱ्याच सकाळी हे उमेदवाऱ्या डिक्लेअर झाल्यानंतर अनपेक्षित अशी उमेदवारी डिक्लेअर ज्या वेळेला होती त्यावेळेला सगळे कार्यकर्ते, सगळे माझ्या आजूबाजूचे पदाधिकारी सगळे सगळे येऊन माझ्याकडे धडकतात आणि मला ते ज्या वेळेला विचारतात, आपणही म्हणतो अरे थांबा, काय झालं असेल ते बघू, मी माझ्या पक्षप्रमुखांशी बोलेल, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर मी काय आहे तो निर्णय आपण घेऊया. परंतु ज्या वेळेला एखादा निष्ठेने काम माणूस करत असतो तर त्यावेळेला निष्ठेचे फळं काय असावेत हे शेवटी विचार करणं हे प्रत्येकाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे, माझ्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने ते महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं मी येणाऱ्या 2 दिवसामध्ये शिवसेना पक्षप्रमुखांची भेट घेईन, निश्चितपणे त्यांच्याशी चर्चा करेन आणि त्याच्यानंतर मला जो काही निर्णय घ्यावा लागेल तो निर्णय मी 100% घेईन.
आपण तुम्ही जिल्हा प्रमुख अनेक वर्ष काम केलं, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये तुमचा संपर्क होता. फक्त एका सिन्नरपुरत्या मर्यादित व्यक्तीला आता हा उमेदवारी देण्यात आली.
मी 13 वर्ष शिवसेनेचा जिल्हा प्रमुख राहिलो आहे. 13 वर्षामध्ये ज्या महानगरपालिकेत 19 नगरसेवक होते तिथं 35-36 नगरसेवक केलेत. ज्या नगरपालिकांमध्ये काही नव्हतं अशा नगरपालिकांमध्ये शिवसेनेची सत्ता आणली. जिल्हा परिषदेमध्ये आमची सत्ता नव्हती, त्या जिल्हा परिषदेमध्ये सत्ता आणली. सगळ्या पंचायत समित्यांवरती सत्ता आणल्यात. या सगळ्या सत्ता एकनिष्ठ आणि कट्टर शिवसैनिकांना एकत्रित करून त्यांची मोठ बांधून त्यांच्या हातून केले हे सगळं काम उभं करता आलं. मला निश्चितच त्याचा अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे.
परंतु एकनिष्ठता ही माणसाने वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी जी आम्हाला दिली, शिवसेना प्रमुख जे सांगायचे की पैसा आज आहे उद्या नाही, पैसा येईल जाईल, पैसा आला गेला तरी पुन्हा आणता येईल, परंतु इज्जत ही सगळ्यात महत्वाची. 13 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी अनेकांना जिल्हा परिषदेचे तिकीट दिले असतील, पंचायत समित्यांचे तिकीट दिले असतील, नगरपालिका महानगरपालिकेचे तिकीट दिले असतील, परंतु मी कुठेही शिवसेनेचं नाव कधीही कलंकित करू दिलं नाही, होऊ दिलं नाही. कुठेही कोणाचा चहा पिऊन मी कोणाला तिकीट दिलं नाही. परंतु ज्या वेळेला <clears throat> अशी कट्टर शिवसैनिकांची फळी एक बाजूला उभी राहते आणि त्यांच्या हातून ज्या वेळेला चांगलं काम होत असतं त्यावेळेला माझं फक्त एवढंच सांगणं राहील की शेवटी कट्टरता ही माणसामध्ये पाहिजे आणि कट्टरता ही पक्षामध्ये सुद्धा पाहिजे आणि कट्टरतेचा विचार हा पक्षामध्ये सुद्धा केला गेला पाहिजे.
आक्षेप कुणावरती आपला? आपण आता म्हणलं की अत्यंत घातक निर्णय, अत्यंत घातक निर्णय घेतले जात आहे.
नाही, मी आता माझा आक्षेप
घातक निर्णय म्हणजे काय नेमकं आणि कुणावरती आक्षेप आणि घातक निर्णय कोण घेतला?
बघा, घातक निर्णय म्हणजे असं आहे की ज्या वेळेला शिवसेनेतून फूट पडत होती, शिवसेनेतून शिंदे गट वेगळा निघाला आणि ही बाजूला झाले, त्यावेळेला अनेक लोक होते की जे लोक इकडून तिकडे उड्या मारणाऱ्याच्या प्रक्रियेमध्ये असताना सुद्धा ह्या सगळ्या लोकांना शाश्वती विजय करंजकरची होती की विजय करंजकर हा खमका आहे, हा कुठेही झुकणार नाही, कुठेही आपल्याला कोणालाही कोणाचा विश्वासघात होऊ देणार नाही, पक्ष पातळीवरती हा माणूस सगळ्यांना न्याय देणारा माणूस आहे, आपल्याला चांगलं काम करावं लागेल, चांगलं काम करीत राहू. आणि ते सगळेजण एक जीव एक संघ चांगलं काम करत राहिले, त्याच्याचमुळे आज हा पक्ष नाशिकमध्ये कुठे फुटला नाही, तुटला नाहीये.
पण त्या निष्ठेचं हे फळ मिळालं तुम्हाला?
नाही, फळ नाही म्हणणार मी अजून, ठीक आहे ना, अजून मला माझ्या पक्षप्रमुखांची 2 वेळा एक वेळा भेटेल, मी त्यांच्याशी चर्चा करीन.
खरं तर उमेदवारी जाहीर करणं हे पक्षप्रमुखांचं काम होतं. संजय राऊतांनी ट्विट करून उमेदवारी जाहीर केली.
नाही, तिथपर्यंत मला काही माहित नाही, फक्त माझं एवढंच म्हणणं राहील की मी लढणार आहे, मी नडणार आहे, मी लढणार आहे, मी नडणार आहे. त्याच्यामुळं मला या सगळ्या गोष्टी ज्ञात आहे, कोण काय कोण काय, त्याच्यावरती मला काही जास्त भाष्य.
पण पर्याय काय आपण तुमच्यासमोर?
पर्याय काय म्हणजे?
म्हणजे पक्षाने तर उमेदवारी दिलेली नाहीये.
म्हणजे कोणत्या पक्षाकडनं, तुमच्या पक्षाकडनं की अपक्ष, कसं लढणार?
हम ठोक ठेलता है जब नर पर्वत के जाते पाँव उखड़, मानव जब जोर लगाता है पत्थर पानी बन जाता है. गुण बड़े एक से एक प्रकार है छिपे मानव के भीतर, मेहंदी में जैसे लाली हो मरती का बीच उजियाली हो. बत्ती जो नहीं जलाता है रोशनी नहीं हो पाता है, बत्ती जाळू ना आपण, तुम्ही काय काळजी करता?
पण आता मुद्दा असा आहे की वारंवार ज्या वेळेला संजय राऊत नाशिकमध्ये येत होते त्यावेळेला ते नेहमी तुमच्या नावाचा उल्लेख करायचे. मागच्या एक दोन पत्रकार परिषद बघितल्या तर त्यांनी तुमचं नाव घेणं टाळलं, 2-3 उमेदवार आहे असं म्हणायला लागले. मग त्यांनीच तुमचा पत्ता कापलाय की दुसरं कोणी कापलाय, जे तुमच्या सोबत असायचे त्यांनी कापलाय?
नाही, असं काही मी म्हणणार नाही. आजच मला काही कोणावरती असे आरोप करायचे नाही, आक्षेप घ्यायचे नाही आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं असं आहे की बघा, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जेव्हा जेव्हा ज्या ज्या टीव्हींनी किंवा कुठल्या कुठल्या चॅनलनी कुठल्या कुठल्या माध्यमातून सर्वे झाले, त्या सर्वेमध्ये प्रत्येक ठिकाणी विजय करंजकर हा एक नंबरला आहे. मी आजही छाती ठोकपणे सांगेल, मी माझा स्वतःचा सर्वे केलेला आहे आणि त्या सर्वेमध्ये जो आता इथं जिथं आपण बसलोय, इथं माझं ऑफिस आहे, इथं ह्या कार्यालयामध्ये 30 लोक बसलेले आहेत आणि 30 लोक हे सगळं माझं याचं काम बघतायत, मी वार रूमचं काम बघतायत. मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल की मला माझ्या पक्षप्रमुखांवर भरोसा आहे. त्यांनी मला सांगितलं होतं विजय तुम्हाला लढायचे, बाकी दुसरं कोणाशी काय घेणे मला.
पण मग
तुमची कालची पोस्ट होती आप्पा फेसबुकला की मला पक्षप्रमुखांना सांगितलंय, मग रात्रीत असं काय घडलं की तुमचं नाव गेलं आणि राजाभाऊ वाजेंचं नाव समोर आलं?
नाही, त्याच्यासाठी मी पक्षप्रमुखांना भेटणार आहे ना. हे बघा संदेश, विजय करंजकर ही त्या पदाधिकाऱ्यांची शाश्वती होती, शाश्वती आहे म्हणून ते ह्या पक्षामध्ये आहे.
स्वागत करणार आहे.
कारण विजय करंजकर ही त्यांची शाश्वती याच्यासाठी आहे की त्यांना माहिती आहे का विजय करंजकर हा शब्दाला जागणार आहे. विजय करंजकर पक्षाचा घात होऊ देणार नाही. विजय करंजकर आमची तिकीट कोणी कापायचा प्रयत्न केला तरी आमची तिकीट कट होऊ देणार नाही. ही शाश्वती म्हणून ते इथं आहे, हेही लक्षात ठेवा. हा, ज्या दिवशी विजय करंजकर थोडासा बाजूला होईल, त्यांची शाश्वती तुटेल, तर ते पण थांबणार नाही. नाही नाही, संशय घेऊन काम करत नाही मी, संशय घेऊन काम करत नाही. त्याच्यामुळं संशय कोणावर जरी असेल तरी पण मला माझं काम करायचं आहे, माझ्या कामामध्ये मला यश प्राप्त करायचं आहे, मला लढायचं आहे आणि जिंकायचं आहे.
खरं बघायला गेलं तर 2014 साली आत्ताचे जे उमेदवार जाहीर झाले ते शिवसेनेमध्ये आले होते राष्ट्रवादीतून आणि त्यांनी आमदारकी भूषवली आणि गेले 5 वर्ष ते एवढे ऍक्टिव्ह पण नव्हते पक्षामध्ये, तरी सुद्धा त्यांचा विचार केला गेला आहे. खरं तर त्यांची ताकद एका विधानसभेपुरतीच आहे. तर कसं काय हा निर्णय केला गेला आहे, आपण कसं बघताय याच्याकडे?
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना की हे रात्रीत म्हणजे एक दोन दिवसात, एक दोन दिवसामध्ये झालेले हे बदल आहेत. चला ठीक आहे, बदल कसे घडले कसे हे झाले त्याच्यावरती मीमांसा करण्यापेक्षा त्याच्यावरती मी काही गोष्टी माझ्या पक्षप्रमुखांना मी सांगणार आहे आणि पक्षप्रमुखांना त्या काही काही गोष्टी मी पटवून पण देईन, मी त्यांच्याशी बोलणार आहे.
आप्पा, जर तुम्हाला
मी आता सांगितलं ना, आता थोडी दरवेळेला थांबणार.
आपल्याकडे पुढचे पर्याय काय राहणार आहे? अपक्ष लढणार का वंचित बहुजन आघाडी दुसरा एक पर्याय आहे किंवा मग जरांगे पाटील यांचा मराठा पुरस्कृत उमेदवार देखील आपल्याकडे पर्याय आहे पुढे, आपण यापैकी कोणता पर्याय निवडणार आहात?
मी तुम्हाला सांगितलं, पहिला माझा पर्याय जो आहे तो मी साहेबांशी भेट घेणं आणि साहेबांकडे माझ्या काही ज्या अपेक्षा आहेत त्या मी व्यक्त करणं. ते झाल्यानंतर मग मी काय निर्णय घ्यायचा तो बघू.
आता हे उमेदवार जाहीर झाले तर उद्धव
भेट घेतल्यानंतर निर्णय घेणार आहे का?
हा,
भेट घेतल्यानंतर निर्णय घेणार आहे
100%.
का? समर्थकांची इच्छा आहे तुम्ही लढावं, तुमचं काय म्हणणं?
आप्पा
आपण निष्ठावंत सैनिकांचे तुम्हाला फोन आलेले असतील, त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत पूर्ण लोकसभा मतदारसंघातल्या?
नाही, प्रचंड जनक्षोभ आहे, परंतु तरीही मी त्या यांच्यासाठीच पत्रकार परिषद घेतली की बाबा रे, कुठेही घाई करणं हे आपल्या तत्वात बसत नाही. सगळ्या लोकांच्या अपेक्षा काही जरी असल्या तरी मला माझ्या पक्षप्रमुखांशी मी एकदा तरी बोललं पाहिजे आणि त्याच्यानंतरच मी काय निर्णय घ्यायचा तो घेईन 100%.
भेट कधी घेणार आहे? भेट कधी घेणार? काही चर्चा झाली का? मी तेव्हा तुम्हाला वेळ दिलेली आहे भेटीसाठी.
मी केव्हाही जाऊ शकतो. 2 दिवसामध्ये मी भेट घेईल आणि त्याच्यानंतर मला काय घ्यायचं तो निर्णय 100% घेईन.
तुमचं तिकीट कट करण्यामागे संजय राऊतांचा हात आहे का असं वाटतं का आपल्याला?
आता पाहू कोणाचे हात आहे कोणाचे पाय ते बघू.
संजय राऊतांचा हात आहे का आपल्या मागे? कारण की पदाधिकारी तर आपल्या पाठी होते सर्व, वेळेवरती सर्व गणित चक्र फिरली.
ए गप्पा सर, नाही नाही, बघा कोणाचा हात आहे का कोणाचं काय आहे ते काही काळ तपास केल्यानंतरच समजेल, त्यावेळेला बघूया.
नाही, पण आपा तुम्ही असं म्हणालात की तुमच्या हातून अनेक तिकीटं तुम्ही दिली, कुठलाही चहा पाणी तुम्ही घेतलं नाही. मात्र आता तिकीट देताना कुणीतरी काहीतरी चहा पाणी घेऊन दिलं गेलं किंवा काहीतरी पैसे व्यवहार झाला यामध्ये असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही नाही, ते माझ्या पक्षप्रमुखाशी व्यवहार करत नाही, त्यांच्यावरती मी हा आरोप लागू देणार नाही, कारण तेही वंदनीय शिवसेना प्रमुखांचे चिरंजीव आहे. आणि मी फक्त एवढं सांगितलं की मी कुठेही एवढ्या वर्षाच्या कार्यकाळामध्ये कलंकित शिवसेना होऊ दिली नाही, एवढं माझं तत्व मी सांभाळलेलं आहे आणि याच्यानंतर पण मी ते तत्व पाळत सांभाळत राहील.
खरं तर आप्पा, 2 महिन्यापूर्वी संजय राऊत यांना जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की तुमचे लोकसभेचे उमेदवार कोण आहे, तुम्ही बाजूला उभे असताना ते बोलले होते की हे बाजूला उभे आहेत, हेच आमचे उमेदवार आहेत. त्यानंतर मागच्या पत्रकार परिषदेत ते बोलतायत की आमच्याकडे 3-3 उमेदवार आहेत आता.
नाही, त्यांनी प्रत्येक वेळेला पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं विजय करंजकर विजय करंजकर हे अनेकदा सांगितलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं तेही खरं आहे की माझ्या पक्षप्रमुखांवरती माझा विश्वास आहे. मी बोलतो 2 दिवसामध्ये आणि काय निर्णय घ्यायचा ते आपण करूया. तोपर्यंत कोणी कार्यकर्त्यांनी असं उतावळं होऊ नये हीच माझी सगळ्यांना विनंती राहील. तुम्ही त्याची काही घाई करू नका. मला फक्त कार्यकर्त्यांना सांगायचं होतं की बाबा रे तुम्ही काही अशा वेगवेगळ्या भावना व्यक्त करू नका, कुठेही सुसाट असे सुसाट होऊन सुटू नका, पळू नका, धावपळ करू नका, शांत राहा. 2 दिवसामध्ये आपण शांतपणे शांत डोक्याने निर्णय घेऊ, एवढं मला.
उद्धव साहेबांनी तुम्हाला जर समजा आम्हाला सांगितलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल तेही सांगून टाका ना आता.
अरे विचार करून मी निर्णय घेतो, निर्णय घेतल्यानंतर विचार करत बसत नाही, असाच मी निर्णय घेईन 100%. मी सांगितलं ना, मी लढणार आणि मी पाडणार, बाकी सोडा.